मंडळी राम राम. आज सकाळी उठलो आणि असं वाटलं की सूर्य उलट्या दिशेने उगवला काय पश्चिमेकडून, आणि खरंच बाहेर जाऊन पाहिलं नाही नाही पूर्वेकडूनच उगवलं बरं का असं वाटलं. आणि त्याला कारण आहे मित्रांनो, असं का वाटलं, कारण पाच वर्ष सातत्याने देवेंद्र फडणवीसवर टीका करणारे लोक आज अचानक त्यांचं अभिनंदन करायला लागल्यावर थोडीशी शंका येते, आहे का नाही, का काय भानगडे भाऊ, कसं काय सूर्य पश्चिमेकडून उगवला असं वाटतं का नाही. तर मित्रांनो, मी याच संदर्भात आपल्याशी बोलणार आहे. मी krishna atre आणि आपण बघत आहात माझा संवाद. मित्रांनो, आजच्या सामन्याचा अग्रलेख वाचला असेल तुम्ही, आता बरेच लोक वाचती नाही पण बातम्या बघितल्या असेल, तर त्यामध्ये देवाभाऊंचं अभिनंदन आहे. सामन्याच्या अग्रलेखामध्ये देवाभाऊंचं अभिनंदन म्हटले, आश्चर्याचीच बातमी. पाच वर्ष देवाभाऊच्या नावाने खडे फोडणारे किंवा देवेंद्र फडणवीसच्या नावाने जे काय सिल्की शब्द त्यांनी शोधून काढलेले आपल्या डिक्शनरीतून वेगवेगळे, तर ते मी इथं सांगत नाही, तर त्या सगळ्या शब्दांना बाजूला ठेवून आज देवाभाऊंचं चक्क अभिनंदन करतायत म्हणून काहीतरी विशेष आहे मित्रांनो. त्याला कारण पण तसंच आहे की नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच देवेंद्र फडणवीस साहेब गडचिरोलीला गेलेले होते आणि गडचिरोलीला जो नक्षली भाग म्हणून प्रसिद्ध आहे आपल्याकडं, पूर्ण भारतभरच गडचिरोली नक्षल नक्षलीग्रस्त भाग म्हणून तिथं हे जातात. आणि आपण बातम्या पण बघितल्या असेल, तिथं बरेचसे नक्षलवादी फडणवीस साहेबांच्या समोरच शरण आलेले पोलिसांना आणि आपल्या मुख्य प्रवाहामध्ये सामील झालेले. ही एक मोठी बातमी आहे मित्रांनो. त्याच्यानंतर देवेंद्र फडणवीस साहेबांनी जे काय हे केलं की हे नक्षलग्रस्ती म्हणून हा भाग ओळखू जाऊ नये तर पोलाद सिटी म्हणून पोलाद सिटी म्हणून हा भाग ओळखू जावं आणि महाराष्ट्रातला एक नंबर जिल्हा, शेवटचा जिल्हा न राहता एक नंबर जिल्हा म्हणून ओळख गडचिरोलीची व्हावी त्यासाठी प्रयत्न करणार आहे. आणि त्या संदर्भात त्या बातम्या सामनाच्या अग्रलेखामध्ये त्यांचं अभिनंदन केलेलं आहे की ज्या भागाची नक्षलग्रस्त म्हणून पूर्ण भारतभर ओळख होती त्या भागाची ओळख पुसून एक पोलादी सिटी म्हणून जर होत असेल तर खरंच देवाभाऊचं अभिनंदन आहे. जे सामन्याबरोबर आपण पण मुख्यमंत्र्यांचं अभिनंदन करायला हवं मित्रांनो. शेवटचा जिल्हा एक खडतर जिल्हा, आता असं म्हणतात की कोणाला जर सजा द्यायची असेल, म्हणजे सजा म्हणजे आपले जे काही ब्युरोक्रॅट्स असतात, सरकारी नोकरदार असतात, मोठमोठे अधिकारी असतात, त्यांना जर सजा द्यायची असेल तर गडचिरोलीला पाठवतात असं म्हणतात बरं का. आपल्याला काय माहीत नाही, आपण काय सरकारी नोकर नाही किंवा कोणी नातेवाईक पण आमचे सरकारी नाही, सरकारी नोकरदार नाही. त्यामुळं <clears throat> असं आपण वाचतो काही की एक सजा म्हणून एखाद्या अधिकाऱ्याला गडचिरोलीला पाठवलं जातं, अशी त्या भागाची ओळख आत्तापर्यंत आपल्यामध्ये आहे. आणि देवाभाऊनी ही ओळख पुसण्याचं जर चंग बांधलेला असेल तर खरंच चांगली गोष्ट आहे मित्रांनो, की जो भाग कायम दहशतीखाली, कायम अविकसित, रस्ते नाही, काय नाही, भारताला स्वातंत्र्य मिळून सा सत्तर सत्याहत्तर वर्ष होत आले तरीसुद्धा त्या भागामध्ये जर मुख्य ज्या मूलभूत गरजा आहेत त्या जर पुरू शकत नसेल गव्हर्नमेंट तर ते खरंच शोकांतिका आहे मित्रांनो. आणि त्या सगळ्याला सगळ्यांच्यावर काम करण्याचा विडा जर देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जर उचलला असेल तर ते खरंच अभिनंदनाच्या पात्र आहे. नवीन वर्षाची सुरुवात गडचिरोलीला जाऊन केली त्यांनी आणि ह्या सगळ्या गोष्टीवर त्यांनी उहापोह केला आणि या संदर्भात त्यांनी सामनाच्या अग्रलेखामध्ये देवाभाऊंचे अभिनंदन केलेले आहे. म्हणून जरा ते आश्चर्य वाटलं, कारण प्रत्येक कामामध्ये भाजपच्या काहीतरी खोडा काढणं, काहीतरी एक दुसरीच कल्पना शोधून काढणं, या सगळ्यामध्ये एक सामना सुद्धा मुख्यमंत्र्यांचं अभिनंदन करत असेल तर आपण सुद्धा करायला हवं, बरोबर आहे की नाही मित्रांनो? म्हणजे ही काय भाजपाची रणनीती आहे किंवा भाजपाची व्ह्यू आहे, विकस अविकसित भागाला विकसित करणं, त्यापर्यंत तेथील सामान्य जनतेपर्यंत गव्हर्नमेंटच्या सगळ्या योजना, सगळ्या सवलती आणि त्या सगळ्या अविकसित भागाला मुख्य प्रवाहामध्ये आणून तेथील लोकांचं जीवनमान उंचवणं, मूलभूत सुविधा प्राप्त करून देणं, लाईट, सडक, पाणी ह्या ज्या काही मूलभूत गरजा आहे सामान्य जनतेचं, त्या जर आत्तापर्यंत मिळत नसेल आणि त्याच्यात फडणवीस साहेबांनी त्या मिळवून देण्यासाठी प्रयत्न करायला केला असेल तर खरंच अभिनंदनाचे पात्र आहे. म्हणजे गडचिरोली भाग मी तर काही गेलेलं नाही तिथं कसं आहे काय आहे, पण आपण जे वाचतो पेपरमध्ये म्हणा किंवा पुस्तकामध्ये म्हणा, बातम्यांमधून ऐकतो, तर खरंच अविकसित भाग. आत्तापर्यंत इतक्या वेळा मुख्यमंत्री असणाऱ्या लोकांनी तिकडे दुर्लक्ष का केलं हा एक मोठा प्रश्न आहे. आणि ते सगळं सोडून आता देवेंद्र फडणवीस सुद्धा पाच वर्ष मागच्या मुख्यमंत्री होते चौदा ते एकोणावीस, त्यांनी सुद्धा त्या भागाकडे दुर्लक्षच केलं असं वाटतं आपल्याला आत्ता त्याच्यामुळे. परंतु देर आहे दुरुस्त आहे जे म्हणतात, आणि नवीन वर्षाची सुरुवात त्यांनी अविकसित भागाकडून जर केली असेल आणि तिथं गडचिरोलीला एक नंबर जिल्हा म्हणून विकसित करण्याचा प्रयत्न करत असेल तर चांगली गोष्ट आहे मित्रांनो. नक्षलवादाची ओळख जाऊन पोलादी सिटी म्हणून गडचिरोलीची जर ओळख होत असेल तर सगळ्या महाराष्ट्राला आनंद होणं साहजिकच आहे. तर ह्या सगळ्या गोष्टीमुळे देवाभाऊंचं सामनाने अभिनंदन केलेलं आहे आणि म्हणून ते पेपर पाहिलं किंवा ऐक बातम्या ऐकल्यानंतर सगळ्यांची उत्सुकता ताणून जाते, कसं काय बाबा ज्या ज्या काही शिवागाळ शिवीगाळ पार वैयक्तिक बॉडीवरून त्यांना ट्रोल करण्यात आलं होतं आपण बघितलं, परंतु या सगळ्यामधून जर ते अभिनंदन करत असेल तर सामना सुद्धा अभिनंदनाला पात्र पात्र ठरतो लोकांच्या दृष्टीनं. म्हणजे देवाभाऊंवर प्रेम करणारी जनतेने सगळ्या गोष्टी सहन करून देवाभाऊंना परत एकदा प्रचंड यश मिळवून दिलेलं आहे आणि त्या यशाची सुरुवात, नवीन वर्षाची सुरुवात देवाभाऊंनी सुद्धा चांगल्या पद्धतीने केलेली आहे. त्यामुळं लोकांचं सहकार्य, लोकांचं प्रेम, लोकांची सदिच्छा देवेंद्र फडणवीस यांच्या पाठीमागं निश्चितच आहे. आणि त्यात असे विरोधी, सातत्याने विरोधी भूमिका घेणारे पेपरसुद्धा किंवा वर्तमानपत्रसुद्धा, टी व्ही चॅनलसुद्धा असं देवेंद्र फडणवीसचं अभिनंदन करत असेल तर निश्चितच चांगली गोष्ट आहे म्हणून. आणि देवेंद्र फडणवीस साहेबांच्या हाताला यश यावं की ज्या सत्तर सत्याहत्तर सत्तर पंच्याहत्तर वर्षापासून ज्या गडचिरोलीची अधोगती होत आहे किंवा मागासला म्हणून ती त्याची गणना केली गणना केली जात आहे. एकविसव्या शतकाचं आपण एवढी या याची दुनिया म्हणतो, आधुनिकतेचं सगळीकडे वारं वाहत असताना गडचिरोलीसारखा जिल्हा आज पण मागास आहे हे बरोबर नाही. आणि त्या संदर्भात देवेंद्र फडणवीसनी विडा उचलला असेल तर निश्चित चांगली गोष्ट आहे मित्रांनो. त्यांच्या प्रयत्नाला यश यावं, अजून त्या भागाचा विकास व्हावा आणि जे काही समाजविघातक शक्ती आहे, नक्षलवाद म्हणू किंवा अनेक गोष्टी असेल तिथे, त्या सगळ्या संपुष्टात येऊन तो जिल्हा मुख्य प्रवाहामध्ये सामील व्हावं अशीच सदिच्छा व्यक्त करतो मित्रांनो. आणि परत एकदा देवाभाऊचं अभिनंदन करतो. धन्यवाद. विषय जर आवडला तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.